तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये ना खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे सर्वपित्री अमावस्या. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका दाखवलेलं की आयोनवमीला मी काय काय केलं होतं ते. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या, म्हणजे आज आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे आपले जे पित्र असतात, आपले जे म्हणजे देवाघरी गेलेले आपली जी माणसं असतात त्यांच्यासाठी आपल्याला जेवण बनवायचं असतं आणि मग ते कावळ्यांना हे करायचं असतं. तर ते सगळं आज करायचं आहेच. बघूया अजून काय काय करते ते. तर ती पण एक गोष्ट आहे, तर ती सर्व आज करायचं आहे. तर त्याच्या आधी मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे जे मला असं म्हणजे माझं जसं मत आहे ते तुम्हाला सांगायची इच्छा आहे. ते म्हणजे असं की आपले देवाघरी गेलेली माणसं असतात ना, त्यांना तर केलं म्हणजे ते प्रथेप्रमाणे आपण करतो. म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा ते आपण बोलू शकत नाही, ते त्यांना पोचतं नाही पोचतं ते पण आपल्याला म्हणजे एवढं असं हे माहीत नाही आहे. पण आपल्या घरी जे जिवंत असतात, जे आहेत चालती बोलती माणसं असतात, जसं की आजी झाले आपली, आजोबा झाले, आई वडील झाले, तर त्यांना जिवंतपणे आपल्याला किती प्रेम देता येईल तो आपण विचार केला पाहिजे. त्यांना जिवंतपणे आपल्याला काय खायला प्यायला देता येईल ते विचार केला पाहिजे. नाही की आपण गेल्यानंतर त्यांच्या आवडीनिवडीच्या गोष्टी आपण करतो, त्यांच्या आवडीनिवडी जपतो. तर त्यापेक्षा असं वाटतं की जे आहेत आपल्या घरी माणसं त्यांच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजेत, तरच ते आपल्याला पुण्य मिळेल असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला जितकं होईल, आपल्या मनापासून जितकं होईल तितकं आपण केलं पाहिजे. बाकी तर परमेश्वर आहेच बघायला आपण काय करतोय काय नाही ते. कधी कधी खूप साऱ्या गोष्टी अशा होऊन जातात आपल्याकडून चुकून, पण त्या म्हणजे सगळी चुकी आपली असते असं नाही. कधी कधी समोरच्याची सुद्धा चुकी असते, पण परिस्थितीनुसार आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतातच. तर तेच मला तुम्हाला सांगायचं होतं की जिवंतपणे जितकं प्रेम देता येईल तितकं द्या, गेल्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही. पण तरीसुद्धा प्रथेप्रमाणे आपल्याला चालीरीती आपल्याला पुढे न्यायच्या असतात, म्हणून मी या सगळ्या गोष्टी करतेच. तर चला आज बघूया आपण काय काय करतोय ते.
तर मंडळी, मोबाईलची बॅटरी झाली डाऊन. तर आता पहिला ना मोबाईल चार्जिंगला लावते, जेवण बनवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नाही, हा डायरेक्ट दाखवते की मी काय बनवले ते. मी डायरेक्ट तुम्हाला काय काय बनवले तेच दाखवते, बनवताना काही दाखवत नाही आहे. तर मोबाईल चार्जिंगला लावते. तर मंडळी, माझं जेवण झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले ते. तर इथे आहे डाळ, ही आहे खीर, मस्त अशी शेवयांची खीर बनवलेली आहे. कारण आमच्या आजी ज्या होत्या ना त्यांना शेवयांची खीर आवडायची, म्हणून शेवयांची खीर केले. इथे भाज्या आहेत, ज्या 7 भाज्यांची एक भाजी करतात ना ती भाजी आहे. म्हणजे 7 प्रकारच्या 7 करायच्या असतात, पण आजकाल आपण एकच करतो, 7 भाज्या मिक्स अशा. तर ती भाजी आहे. इथे हा भात सुद्धा झालेला आहे. इथे आहे आलूवडी मस्त अशी कुरकुरीत. तर बस एवढंच बनवलेलं आहे. आता विकीची आंघोळ झाली ना की मग आम्ही वरती ठेवून देऊ पान जे असतं ते भात, म्हणजे जेवणाचं पान जे असतं ते वरती ठेवून देऊ. आणि त्याच्यानंतर मग बाकीची सुद्धा आज कामं आहेत ती पण करायची आहेत. चला तर मग.
थांब. आताच कशाला व्हिडिओ जमत
जमतंय का? कसा जुगाड आहे बघा आमचा.
आमचा नाही, माझा. ये चल. दे.
व्यवस्थित पकडा, असं त्या साईडला तोंड ठेवा. पाणी पण देते, थांबा थांबा, आले पाणी घेऊन.
तांदूळ.
आहे आहेत आहेत. कावळ्याचाच आवाज आहे ना?
येते का?
काय बोलता?
येते का?
चालत टाकून तर येते काय? जरा बसलं ना गाडीत टाकून मला.
येते का?
काय येऊन करून बोर झाले रे मी तर. तुम्हाला सुट्टी असून पण तुम्ही असे पलत असता इकडे तिकडे.
काय करताय, नशीबच खराब आहेत आपले.
किती वाजेपर्यंत आहे?
जेव्हा काम होईल ते येईल लगेच. मला पण कंटाळा येतो ना. मला नाही आवडत.
आल्यावरचं प्लॅन सांगा. अरे तुझी ना जाऊ यार. धनी पण गेले सोडून मला एकटीला. आता काय करायचं विचार करते, कारण कंटाळा एवढा आलेला आहे ना, चेहरा पण खराब झाला यार माझा पूर्ण. आता काम करते ना, रील्स बनवते जरा तयार होऊन. 2-3 रील्स जरी बनल्या तरी माझं काम होऊन जाईल, कारण की उद्या बहुतेक जायचं आहे अलिबागला, त्याच्यामुळे मग बहुतेक तिकडे रील्स बनवणं बघू कसं काय ते, झालं तर झालं, पण इथे मी बनवून घेते 2-3 रील्स. चला तर मंडळी, कालचा जो व्लॉग होता म्हणजे अगोदरचं जे तुम्ही आता व्हिडिओ बघितला असाल ना, तो कालचा आहे. आता दुसरा दिवस उजळलेला आहे. म्हणजे काल ते कावकाव वगैरे केलं, पान वगैरे दाखवलं, त्याच्यानंतर काही एवढं खास केलं नाही, त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं. तर आज आहे घटस्थापना. आज जिकडे तिकडे देवी वगैरे बसतात गावगाव ठिकाणी, सार्वजनिक वगैरे सर्व, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आता सुरू होतील. नवरात्री सुरू झालेल्या आहेत. तर आता मी पण चाललेले आमचे जे कुलदैवत आहेत तिथे दरवर्षीप्रमाणे. तर माणगावमध्ये आमचे कुलदैवत आहेत, तर आम्ही तिथेच जातोय. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शनाला आमच्या कुलदैवतांच्या. तर आता थोड्या वेळाने निघणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवतोय आमच्या इथे कसे देव, म्हणजे काय काय तिथे असतं ते.
तर आलेली आहे मंडळी घरी. आता स्वयंपाक करायचा आहे. दुपारचं जेवून आलो तिथूनच, कारण त्यांनी खूपच जास्त आग्रह केला, त्याच्यामुळे जेवायला लागलं आम्हाला तिथेच. मग आता विचार करते की रात्रीचं जेवण बनवते, कारण रात्री मी नाही आहे, 2-3 दिवस नाही आहे इथे. कुठे चालले ते तुम्हाला थोड्या वेळाने समजेल, तुम्हाला थोड्या वेळाने सांगतेच की मी कुठे जाते ते. तर आता फटाफट ना जेवण बनवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते की मी कुठे चालले ते. झालेला आहे उशीर नेहमीप्रमाणे. तर मला 4:30ची ट्रेन, सॉरी, तर मला 4:30ची बस आहे ती पकडायची आणि वाजले 3:30, 3:30 होऊन गेलेत. अर्ध्या तासात मला कर्जत गाठायचं आहे. तर मला फटाफट जायचं आहे आता, कारण विकी तिकडे थांबलेत, कारण रस्ता खराब आहे म्हणून त्यांनी गाडी तिथेच थांबवले. मला बोलली तिकडे चालत ये, तर मी आता तिकडे जाते. तर मी जात आहे माझ्या माहेरी अलिबागला. तर ते का जाते ना ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेलच. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना तो मी इथेच संपवते. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण खूप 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 स्पेशल व्हिडिओ असणार आहे उद्याचा. सो आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया मस्त अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. Bye bye.